कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया. अखंड दादा ऐसे वाटते पाही.
साहो
पण त्याचा शेवट आहे, तुका म्हणी आम्ही तुझी वेडी वा आणि भव पाश हाते आपुल्या.
तुले नामे सोडे.
नाम आलं की त्याच्या पोटात प्रेम मनानं येत. काय राम नाम वदता,
राम नाम वदे वाचे,
राम नाम वदे वाचे,
प्रेम सुख ते ते नाचे.
प्रेम सुख तेथे नाचे. त्याच्यामुळं नाम चिंतन करत राहिलं की देव आपोआप प्रेम देतो. का बा? ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेम भाव, म्हणून प्रेम मोहिला सादरे. हा, ह्याला एकच काला तयार झाल्यावर खायचा कसा? चवी.
चवी चवी घे.